नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आता आम्ही निघालोय. कुठं निघालोय काय माहीत नाही, ह्यांनी सांगितलंय उरकायला. आम्ही उराकले, माझं आवरून झाले, इकडं चिवाने पण आवरले. हाय, नमस्कार.
हाय.
नमस्कार.
नमस्कार.
इकडं अनुष्काने पण आवरले. अनुष्का हाय. अनुष्का चालले शूज घालायचं, पिटा पाडते आता माझ्या त्या शूजचा. अगं खरंच ग, मी आता दो लय पैसे घालवले त्या बुटाला. अजिबात चपला बूट अजिबात जपत नाही.
माझ्यापेक्षा ती बुटच
महत्वाचा नाही ग, पण जपल्या पाहिजेत वस्तू बाळा.
आणू किती वेळ आणू?
तर चला निघालोय आम्ही, त्यांना पण दाखवते. पाणी प्यायचंय कोणाला? पाणी घ्या, थंड प्या. काम वगैरे सगळं आवरलेलं आहे. असेल मला वाटतं बहुतेक ॲनिव्हर्सरीची पार्टी द्यायची असेल त्यांना. चला या बघूया पुढं आपण काय नियोजन आहे, काय सांगितलेलं काहीही नाही आहे का नाही ना?
लय दमली अगं मी.
लय दमली आहे.
अॅनिव्हर्सरी दोन दिवस राहिले, एकोणतीस एकोणतीस तारखेला आहे.
हां
आज किती? सव्वीस, उद्या सत्तावीस, अठ्ठावीस.
या, काय आणायचं आपल्याला?
अं, सप्पा.
सोफा आणायचा ॲनिव्हर्सरी. असं पाणी ओपन ठेवत जाणू तांब्यात ओतून दे.
चिमणी ठेवलंय मी ग्लासमध्ये.
चला तर टोपण लाव जायचं.
चॉकलेट
माझी बी चॉकलेट. माझी कशाला घेतली तुझी घे ना.
चला तर ते गेले गाडी आणायला, त्यांचा पण लुक दाखवते. मला ही साडी खूप आवडती, अशी घातली का नाही अशी लय अशी सिल्की आणि स्मूथ छान वाटतं हो का असं मस्त.
मी सव्वीस जानेवारी मी सव्वीस जानेवारीच्या चॉकलेट खाते सव्वीस जानेवारी. मम्मी, सव्वीस जानेवारी चॉकलेट खाते.
हां हां, सव्वीस जानेवारीचे चॉकलेट घातले. चला काय नियोजन आहे बघूया ह्यांचं. काय घेत्या बित्यात एक दोन तोळ का काय काय ना अनुष्का? हा खिडकी लावल्यात ना वरच्या सगळ्या, दरवाजा ओपन ठेवला चिवणी. हळूच जा, वरचा दरवाजा उघडाच होता. चल बाय दरवाजा लाव.
मम्मी शिरते ना.
हो
कुलूप लावायचे का दरवाजाला?
नाही, फरशी धुवून घेतली होती वायपर उन्हातच.
कुठे कुलूप?
कुलूप नाही लावायचं, चल ये बाहेर. मावशी आजी ही घरीच आहे, कुठं कुलूप लावते?
मावशी आजी नसल्यावर लावायचं.
रिस्क नको.
<laughs> रिस्क नको. काय असं दहा एक लाख आहेत आपल्या घरात. माझं कारपा आणायचं घेतलं वाया टाकलं. पळत घेऊन ये पप्पा येत्या. ते आल्या तर. चला काय म्हणता?
काय नाही, चाललं मच्छी खाय भिगवणला मस्तपैकी स्पेशल.
अरे देवा, मच्छी काय हवंय?
हां बस.
मी म्हणलं घेता एक दोन थोडं नर्सरीला देता येच मला, एवढं सांगितलंय उरक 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 म्हणून.
हां. हम्म. बरं, चल.
बरं सांगितलं ह्यांनी कुठं मच्छी खायला बिघडलं.
कुठं कुठं चालू तुम्ही फक्त बघा, भिगवणला चाललोय, कोणत्या हॉटेलला चाललोय, कसं चाललंय, चल.
हां बरं चला बघूया.
तर सगळ्यांना कशा आहात सगळे?
जेऊर.
तर चहा बनवते या, म्हणजे बनवलाय, दिलाय पण.
जेऊर नाही का? तेच जेऊर, जेऊर पासूनच आत आत यावं लागतं वांगी.
आणि कोण कोण आलंय बाहेर तुम्हाला दाखवते.
तिकडे आलं पुरंदर.
अरे यांच्याकडे पण जेऊर आहे, इकडे सोलापूरच्या बाजूला
तर कोण आलंय या?
तेच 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 जेऊर.
जेऊर आहे आणि इकडे पण सासवडच्या बाजू पण एक जेऊर आहे.
काय म्हणता मावशी?
काय नाही बाबा, खूप छान ठिकाण पाहायला मिळालं आज. तुमच्या घरी येण्याचा योग आला.
हा,
खूप सुंदर घर आहे.
आलेत भेटायला, छान वाटलं.
हम्म.
आणि इकडे पण आहेत मावशी. तुम तुमचं काय नाव आहे?
त्या पण दोघी आपल्या आपल्यासारख्या तुम्ही सख्या बहिणी बहिणी.
माझं नाव मालन भालेराव आहे
हा,
हा
आणि आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
ते सख्या बहिणी बहिणी आहेत त्या.
हा की.
तुमचं घर वगैरे खूप छान आहे, आवडलं मला.
Thank you thank you. मस्त वाटलं तुम्ही आला भेटायला. ते झालं जेवण वगैरे झालं, चहा पाणी झालं, मस्त वाटलं.
हो, सगळं झालं.
तिकडे आत्याही बसल्या इथं. काय म्हण
बसली मी रानात ना आले, थीर बसली. आता रानात गेल्यापासून काम चालू होतं माझं.
हा
काय काय कामं केली आज रानात?
हाय हाय का हरभरा?
ते काँग्रेस काढला, धन इथं लय भरपूर त्याचा, आणि त्यात काँग्रेस लई.
हा,
मग आता
हाय का त्याला?
हाय तर बसल्यात सगळ्याशी छान पैकी.
धन वाळायला लागल्यात. काँग्रेस तर का काढल्याबरोबर धन काढायला कोथमीर होती, मग ते तसंच राखलं
इकडे हे पण आहे. तर
हाय.
होतं.
आम्हाला पण शेतात यायचं होतं खुरपायला.
होय,
आता हाय वय खुरपायला.
खुरपायला काय नाही आता.
धुवायचा का हरभरा आहे आणू धुवून दे.
खुरपायला पण काय.
आयांना.
हा दोघी बहीण बहिणी बहिणी इथं दोघी.
तुम्ही बस बसा. सख्या बहिणी आहे का तुम्ही?
हा
हा, सख्या बहिणी आहेत त्या.
हा, सख्या बहिणी इथं.
होय.
तुमचा कितवा नंबर आहे? तुमचा कितवा नंबर?
शेवट.
माझा चार नंबर आहे.
हा
माझा आठ नंबर आहे, आठवा नंबर.
सगळ्यात शेवटचा.
मधली गायब.
भारी वाटतं सगळी अशी इतकी भाऊ भाऊ असे बहिणी भावंड असल्यानं
हा, आठ भावंड आहेत ना आम्ही.
हम्म.
सगळे एका जागेवर गोळा झाल्यावर तुमची मुलं ही ही सुना ही किती मोठं हे वाटत.
सगळे खूपच मोठा परिवार होतो.
लागतो चांगला हरभरा.
हा मस्त वाटतं.
आमच्या सुद्धा आई, आमच्यात पण मामा
हा.
धुला धुवू का?
चार आणि मावशा तीन.
चार मला तीन सुना आहेत,
हा
हिला तीन मुलं, तीन सुना
चार नातुंड आहेत,
अयो.
हम्म
आणि एक जावई आहे.
मुलगी आहे. हा.
छान वाटतं सगळे एका जागेवर झाल्या. <laughs> मस्त वाटतं कार्यक्रमात ह्यात.
आता नात माझी तेरावीला आहे मोठी.
होय.
हा का?
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. छान वाटलं भेटायला आला, मस्त वाटलं. गेलतो रानात वगैरे, द्राक्षे वगैरे आणले हे का नाही, जेवण झालं.
हो, द्राक्ष आणली, द्राक्ष खाल्ली, भिगवणचे मासे खाल्लेत.
हा आता निघ. हम्म.
त्यामुळं खूप तृप्त झालेलो आहोत आणि त्यात तुमची भेट झाली त्यामुळं आणखीनच तृप्त झालो.
<laughs> हा हम्म, हम्म. असू द्यात. हाय इकडं बाई पण आहे. काय म्हणते बाई ये
बाय काय म्हणायची?
काय नाही.
म्हण की काहीतरी.
काय म्हणत ती आलती भेटायला, ते म्हणलं चला आला आता इकडे चहा पाणी झाले, आता तिकडं सोड त्यांना गार्डन फिरवू.
हा की. हा व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बघतात.
पहिल्यांदाच आलेत ना ते घरी. हम्म.
बऱ्याच दिवसाची इच्छा होती यायची, तर आले.
हो
छान वाटलं त्यांना पण येऊन. पण आता कसं जरा उन्हाळा जाणवतोय हे का नाही?
हो हो
हा, आता उन्हाळा जास्त जाणवतो.
आता उन्हाळा जाणवतोय.
उन्हाळा चांगलाच जाणवतोय आता मे महिन्यासारखा.
हम्म. हम्म. असू द्या. तर बाय सगळ्यांना. आपला कसा वाटला एवढासा छोटासा व्हिडिओ सांगा.
ओके, Bye bye. खूप छान व्हिडिओ आहे.
Bye bye. इकडे हे पण आहेत, हे राहिले दाखवायचे, कामाहून आले.
हा हाय. हा.
दाखव की ह्यांना पण दाखव की
<laughs> काय म्हणता?
बिग भिगवणला गेलो मच्छी खायला, आलो आता. आता चहा पाणी वगैरे झालं आहे ना मस्तपैकी. चला तर बाय सगळ्यांना.
Bye
कसा व्हिडिओ वाटला नक्की सगळ्यांना कमेंट करा. Bye.
bye
Bye bye
bye
bye. खूप छान व्हिडिओ निघाला.
bye bye.
आम्हाला पाठवा.
हो हो.
नाही, तुम्हाला येईलच आता.
हो हो.